नमस्कार, माझं नाव पुष्कराज चौधरी, संचालक राम बायोटेक टिश्यू कल्चर जळगाव. आज आपण आलेलो आहोत आर्डर सीडच्या Black ninety nine ह्या व्हरायटीच्या प्रात्यक्षिक प्लॉटवर. आपण बघू शकता की किती सुंदर मिरची आहे. अ, जर आपल्याला मसाला आणि ड्रायसाठी जर करायचं असेल, अ, जे आपण जनरली नंदुरबारमध्ये मे जूनमध्ये आपली लागवड असते, त्या लागवडीसाठी ही अतिशय उत्कृष्ट मिरची आहे. लाग बघा, लाग पण अतिशय सुंदर आहे, एकसारखा आहे, युनिफॉर्म आहे आणि झाडाचा बुंधा, झाडाची हाईट अगदी प्रपोर्शनमध्ये आहे. तर निश्चितपणे आपण जी एप्रिल मे मध्ये जी लागण करतो मिरचीची, अ, ह्या लांब सेगमेंटमध्ये कोरडं आणि मसाल्यासाठीची, त्यासाठी निश्चितपणे आपण ब्लॅक नाईन्टी नाईनचा आपण वापर करू शकतो. तर ब्लॅक नाईन्टी नाईनची रोपं आपल्या नर्सरीमध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला रोपं लागल्यास खालील नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद. Thank you.